रामकृष्ण आहे.
रामकृष्ण.
तर आपल्या अभंग तुकाराम या चित्रपटाच्या पात्र परिचय आणि अभंग लोकार्पण या सोहळ्यामध्ये उपस्थित असणारे सर्व माध्यमकर्मी, सर्व हरिभक्त आणि कलाकार यांचं या पुण्यक्षेत्री देहूनगरीमध्ये हार्दिक स्वागत. थोडक्यात तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. या ठिकाणी आता ही दिंडी मुलं उभी आहेत, तर कालच्या टीजरमध्ये आपण संत आवलीबाई आऊसाहेब यांचं दर्शन घेतलं, परंतु यातली मुख्य महत्वाची भूमिका अर्थात जगद्गुरु तुकोबारायांची भूमिका कोण साकारणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि अवघ्या काही क्षणातच ते आपल्याला कळणार आहे की ही भूमिका कोण निभावत आहे. सुरुवातीला आपण नामघोषामध्ये त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याआधी हा जो संकल्प केलेला आहे आपल्या सर्वांचे लाडके, अवघ्या महाराष्ट्राचे सर्व जगातल्या शिवप्रेमींचे लाडके लेखक, दिग्दर्शक, गीतकार आणि अभिनेता दिग्पाल लांजेकर सर यांनी जो श्री शिवराष्ट्राचा संकल्प केला आणि त्या माध्यमातून पाच चित्रपुष्प छत्रपती शिवरायांच्या चरणी अर्पण झालेली आहे. आणि हा शक्तीचा संस्कार करत असताना ज्यांच्यामुळे हा महाराष्ट्र महाराष्ट्र आहे अशी आपल्या महाराष्ट्राची दैदिप्यमान संत परंपरा आणि त्यातले या संत परंपरेचे कळसावर विराजमान असणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचं चरित्र पुढच्या पिढी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी अभंग तुकाराम हा चित्रपट आपण लोकांसमोर घेऊन येत आहोत. सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. धन्य देहू गाव, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवासी लोकते देवाचे, उच्चारिती वाचे नामघोष. अशा या पुण्यपावन क्षेत्र देहू गावात या परमपवित्र मंदिरामध्ये अवघ्या काही क्षणातच जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भूमिकेमध्ये असणाऱ्या कलाकारांचं मुखदर्शन आपल्याला होणार आहे. आपण सर्वांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आणि तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम अशी ज्यांच्या नामस्मरणाची नामसंकीर्तनाची ख्याती आहे त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा नामघोष आपण करणार आहोत आणि त्यांच्या नामघोषामध्ये या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भूमिकेत असणाऱ्या कलावंताचं आगमन होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या सोहळ्याची परवानगी दिल्याबद्दल हा सोहळा त्यांच्यामुळे सादर होतो, साकार करू शकतो आपण. तसे या जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थांचे अध्यक्ष हरिभक्तपरायण जालिंदर महाराज मोरे इनामदार, त्याचबरोबर सर्व विश्वस्त यांच्यामुळं हा सोहळा घडून येतोय. तर त्यांचं सुरुवातीलाच मी त्यांना धन्यवाद देतो आणि आपण आता जास्त वेळ वाट न बघता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा नामघोष चालू करू आणि त्यांचं दर्शन आपल्याला लगेच होईल. तुकाराम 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 तुकाराम. सगळ्यांनी आवाज द्यायचा आहे.
Nitin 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 Nitin.
तुकाराम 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 तुकाराम. आवाज तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम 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 तुकाराम.
बोला पुंडलिक वरदा. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय हनुमान.
विक्रमसिंह महाराज मोरे, नितीन महाराज मोरे, वैभव महाराज मोरे सर्वांच्या हस्ते होत आहे. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सभा संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.